हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. कष्ट, स्ट्रगल, गरिबी, मेहनत या सगळ्या गोष्टी जर पाहून झाल्या असतील तर आता हा रिव्ह्यू व्हिडिओ पहा, मज्जा येईल. बिग बॉसच्या या दुसऱ्या एपिसोडमध्ये पूर्ण 1 घंट्याच्या शो मध्ये जवळपास बिग बॉसने अर्धा वेळ तर स्ट्रगल स्टोरीवर दिला आहे. काय काय नाही पाहिलं या व्हिडिओमध्ये? प्रभूचं रडणं पाहिलं, कशासाठी ते कळालंच नाही. त्यानंतर तन्वी आणि रुचिताची भांडणं पाहिले, कशासाठी? कारण दुसरंच, पाणी पिणारा दुसराच होता आणि भांडणं दुसऱ्याचेच झाले. त्यानंतर सबसे कातील गौतमी, सॉरी सॉरी राधा पाटील यांचं तर वेगळंच चालू आहे. त्यांना बेसिकली जे पाहिजे ते मिळतच नाहीये. पहिलं त्यांना चहा पाहिजे होती, त्यासाठी साखर मिळत नव्हती आणि नंतर त्यांना पाणी पाहिजे होतं तर पाणी मिळत नव्हतं. त्यांना सजेशन देण्यात आली की <laughs> स्विमिंग पूलचं पाणी पिया. भाई त्यांनी पिलं, फोकस्ड इंडियननी स्विमिंग पूलचं पाणी पिलं आणि त्याच्यावरूनच तन्वी आणि रुचिताचे भांडणं सुद्धा झाले. तर या सगळ्या गोष्टी आपण आजच्या या एपिसोडमध्ये आपल्या पाहणार आहोत, तर स्टे ट्यून, चालू करूया. तर बेसिकली शो सुरुवात होतो रात्रीपासनं. रात्री बिग बॉस सगळ्यांना आवाज देतात, बिग बॉसच्या घरामध्ये आपलं स्वागत आहे. हा, असंच काहीतरी बोलतात, मला येत नाही तेवढं मिमिक्री, पण थोडी थोडी येते. राधा पाटीलची मात्र परफेक्ट येते मला मिमिक्री, ती खूप भारी बोलते. ती बोलते, ए पण साखर द्यायला काय प्रॉब्लेम आहे, द्यायचं ना, असं बोलते ती <laughs> राधा पाटील. तर हा शोची सुरुवात, एपिसोडची सुरुवात झाली ती रात्रीपासून, जेव्हा सगळ्यांना सांगण्यात आलं की आजचा एक दिवस आहे, तुम्हाला घर पाहून घ्या. म्हणजे बेसिकली त्यांना सांगायचं होतं घर पाहून घ्या, उद्या मी एक टास्क देणार आहे तुम्हाला, त्यामध्ये तुम्हाला घर दिसणार नाहीये काही वेळांसाठी. तर बेसिकली हे त्यांना कळायला पाहिजे होतं, पण त्यांना कळालं नाही. हा असा त्यांनी पहिलाच एक प्री वॉर्निंग दिली होती आणि त्यानंतर मग सगळे झोपायला गेले. त्यात लाईक राकेश सरांना घोरण्याचा प्रॉब्लेम होतो, ते पहिलंच सांगितलं होतं आणि झोपले साईडला कोणाच्या, बॉडी बिल्डर, तो स्वतःच घोरतो बाई. विशाल कोटियन त्यांच्या बाजूला झोपले त्यांनी, तो स्वतःच घोरणारा होता. त्यानंतर तसं सकाळ झाली. सकाळमध्ये भाई आपला one and only attention seeker Prabhu भाई, तो सकाळी सकाळी उठून डान्स विन्स केला त्या गाण्यावरती आणि नंतर भाऊ गेला बाथरूममध्ये. बाथरूमचं शॉवर कसं करायचं हे बेसिकली ऑर्गॅनिक होतं, त्याला बाथरूमचं नळ कसं ऑन करायचं वगैरे त्याला माहिती नसेल. पण त्यानंतर त्यांनी जो शो ऑफ केलेला आहे, जो त्यांनी कॅमेराला, जे त्यांनी कॅमेराला बोललेलं आहे, कॅमेरासाठी त्यांनी केलेलं आहे, ते बेसिकली सगळं सगळं तो भाई तो चालाक आहे, एकदम एक नंबरचा चालाक आदमी आहे तो. त्याला माहिती आहे भाई, तो like it's like a Puneet superstar. तो जाऊन व्हिडिओ घेतो ना, लाईक असा फोन घेतो, असा फोन घेतो आणि तो माणसाला जातो, चाचा चाचा.
"ये लो चाचा, 20 रुपये लो, 20 रुपये लो" असा करतो ना तो. तो बेसिकली ते तसंच आहे की त्याला माहिती आहे काही कॅमेरा कॅमेरा दिसला की त्याचे लाईक ॲक्शन्स चेंज होतात बेसिकली. तर तसं आहे त्याचं. तर त्यांनी काय केलं की जिथं तिथं जेवढं जेवढं होतं, जेवढं मेकअपचं साहित्य होतं, सगळं यूज करायला लागला भाई. एरवी पावडर वापरणार होतो बेसिकली, आता सगळं सगळं ट्राय करणार होतो ना, कारण त्याला फुटेज पाहिजे होती. त्यानंतर भाई गेला, त्याला सॉरी हे कंगवा सापडत नव्हता. आता महाराष्ट्रातला असा कोणताच व्यक्ती नसेल ज्याला ते बाथरूम घासायचं ब्रश, कपडे घासायचं ब्रश माहिती नसेल. तो भाई त्या ब्रशला म्हणतो की हा मिळालं मिळालं, हा आहे, हा आहे. आता ती बिचारी ती रुचिरा त्याला, रुचिका रुचिका त्याला सांगते की हा वेड्या, हा हा ब्रश नाही, हा कंगवा नाहीये, हा ब्रश आहे. आता तिला कोण सांगावं भाई, तो <laughs> तुझ्यापेक्षा हुशार आहे साला, कॅमेरासाठी बोलतोय तो. तर असं होतं प्रभूचं भाई असं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी बिग बॉसने एक टास्क दिला होता, जसं की त्यांनी मागच्या मधल्या म्हणजे पहिल्या दिवशी सांगितलं होतं. त्या टास्कमध्ये त्यांनी 5 मिनिटं दिले होते. बजर वाजवायचं का नाही हे सगळ्यांवर होतं की लाईक सगळ्यांच्या अनुमतीने करायचं होतं. तर सगळ्यांनी बजर न वाजवून जे ते बिग बॉस जे टास्क देतील ते ऍक्सेप्ट करायचं त्यांनी घेतलं होतं. तर बेसिकली त्यामध्ये सगळ्यांचं होतं की बजर नाही वाजवायचं, पण बहुमत आणि एकमत मध्ये कन्फ्युज झाली अनुश्री माने बेसिकली, जिचं की बॉर्न वाईमध्ये झालेलं आहे. तर तिचं असं होतं की ती म्हणत होती की लाईक आपल्याकडे आधीच राशन कमी आहे वगैरे वगैरे, जर बिग बॉस काही कांड करून टाकतील जसं की त्यांनी नंतर केलेलंच आहे, तर त्यामुळे ती म्हणत होती की माझं माझं तुमच्यासोबत सहमत नाहीये मी. तर तिला ती सहमत नव्हती, पण बहुमत घराचं होतं, कारण घरामध्ये 17 सदस्य होते, त्यामध्ये जवळपास 14, 12, 13, 14 लोकांचं म्हणणं होतं की नाही दाबायचं, आणि त्यांनी 5 मिनिटं गेले, दाबलं नाही बजर. तर बेसिकली त्यानंतर बिग बॉसनी सांगितलं की तुम्ही बजर नाही दाबलं, त्यामुळे तुम्हाला जे प्रिव्हिलेजेस मिळत आहेत, जे घर तुम्हाला भेटतंय, यूज करताय तुम्ही, बाथरूम यूज करताय, किचन एरिया यूज करताय, सगळ्या गोष्टी तुम्हाला मिळणार नाहीयेत. तर पण तिथे त्यांनी बिग बॉसनी अनुश्रीला सांगितलं की तुझं डिसिजन चांगलं होतं, पण तू पण कुठेतरी ठाम नव्हतीस आपल्या मतावर, या हे सीझन ठाम मतावर आपल्या ठाम राहण्याचंच आहे वगैरे वगैरे करून दाखवण्याचंच आहे. पण इथे एक हॅक आहे. बिग बॉस खूप हुशार आहे. लाईक बिग बॉसनी हा टास्क जेव्हा क्रिएट केला असेल तेव्हा त्यांनी 2 पॉसिबिलिटीज ठेवल्या होत्या. दोन्ही पॉसिबिलिटीजमध्ये एंड आन्सर होतं की तुम्हाला घर बंद करायचंय. जर त्यांनी बजर दाबला असतं तर ते बोलले असते की तुमच्यात हिंमत नाहीये अँड ऑल, तुमच्यात हिंमत नाहीये तर मग तुम्ही काय गेम खेळणार, मग तुमच्यासाठी जे तुम्हाला प्रिव्हिलेजेस मिळत आहेत ते सगळं बंद करणार आहे. आणि असंही त्यांनी बंद केलेलंच आहे जर बजर नाही दाबलं तरी. तर बेसिकली या इथे अनुश्री मानेने खूप खूप काही मोठं काही केलेलं नाहीये बेसिकली, कारण बिग बॉसनी सांगितलंच नव्हतं की तुम्हाला काय भेटणार आहे आणि काही भेटणार नाहीये. त्यामध्ये तिला फेम भेटली, मतलब तिला फुटेज भेटलं, ते चांगली गोष्ट आहे, कारण ती दिसत नव्हती, म्हणजे होती दिसत थोडीफार, बट जेवढं ती या इन्सिडेंट नंतर दिसली ते चांगली गोष्ट आहे. त्यानंतर राधा पाटीलला पाणी प्यायचं होतं आणि त्यामध्येच तिकडे सोनावणी वहिनी आणि रुचिरा शायद त्या पूल जवळ थांबल्या होत्या आणि मे बी त्याला त्यांनी एक डेअर टाईपमध्ये दिलं होतं का पाणी पिऊन दाखव वगैरे, आणि तो भाईनी घेतला पाणी आणि केलं. बेसिकली त्यांनी लाईक marathi big boss मध्ये आपल्या पुनीत सुपरस्टारची जागा भरून काढलेली आहे, सस्ता पुनीत सुपरस्टार. तर त्यांनी बाई ते पाणी पिलं आणि तो नंतर जस्टिफाय करतो की तू एवढं काय त्याच्यात हल्ला बिल्ला करायचा. तर ते हल्ला बिल्ला करायचं ते तिने ऐकलं तन्वीनी. तन्वी त्याला सांगत होती की हे असं हे बरोबर नाहीये, हे चांगल्या गोष्टी नाही आहेत, हे असं नाही करायचं वगैरे वगैरे. तर तो बोलतो की इतकं काय हल्ला करायचा, आपण पूलमध्ये जाऊन जेव्हा स्विमिंग करतो तेव्हा पाणी पितोच ना. तर तेच सांगत होता तो. पण तन्वी तर भाई, तन्वीबद्दल तन्वी नाव जर कोणी यूज केलं तिथे आणि थोडंफार जर तिथे वाईट कोणी बोलत असेल, वाईट वाईट पण नाही, जर बोलत असेल कोणी वाईटचं तर काय, तर भाई तिथे तन्वी भाई फुल फॉर्म मध्ये येते. तू असंच का बोललास, तू तसंच का बोललास, मग भाई चढते भाई ती. मग भाई ती चढायला लागली. तिचं कारण पहिलं पण एकदा सकाळी झालं होतं जेव्हा ते त्या वॉशरूम एरियामध्ये जेव्हा तो विशाल बोलतो तिला की हा यूज कर एवढं काय, तर ती बोलते की मी फ्युचरिस्टिक आहे, मी फ्युचरचा विचार करते, जर सगळ्या मग एकसाथ कचरा झाला तर मग बिग बॉस सांगतील की काढायला, मग मी दुसऱ्यांचा का काढणार कचरा, की मग सगळे काढणार. तर त्यावरून झालं तिचा वाद, ती वादावादत करत होती तिथेच. तर त्यानंतर मग ह्या सिच्युएशनमध्ये पण तसंच झालं की तिचा विषयच चालू नव्हता. तो जो फोकस्ड इंडियन आहे तो इन जनरल बोलत होता की एवढं काय हे रिॲक्ट करत आहेत, मी फक्त पाणीच तर पिलोय, जे की चांगलं तर नव्हतं बेसिकली, बरोबर तर नव्हतं ते करणं. पण त्याचं म्हणणं होतं की हे सगळेच जण करतात ना, जेव्हा स्विमिंगमध्ये तुम्ही स्विमिंग पूलमध्ये जेव्हा तुम्ही जातात तेव्हा पाणी तर तुम्ही पिताच ना. तर बेसिकली मग तिने स्वतःवर कसं घेतलं काय माहिती, <laughs> तिला काय वाटलं की काय नाही की, पण भाई ती चढायला लागली त्या हिच्यावरती. पहिलं फोकस्ड इंडियनला बोलली ती सोनावणीला. त्यानंतर भाई ती रुचिरा भाई ती तिला तर पाहिजेच, ती भाई ऑलरेडी प्रिपेअर्ड आलेली आहे, मी भांडणं करायला तयारच आहे. मग ती जेव्हा उठली भाई, मग त्या दोघीचं चालू झालं क्लॅश, एकदम राडाच. <laughs> मग एकदा ती त्याला ती तन्वी तिला फक्त बावळट म्हणते, मग ही तिला म्हणते तू झक मारायला काय हे न ते. या एवढ्या गोष्टीवरून त्यांचं भांडण चालतं भाई. इकडं मागे लोक टाळ्या वाजवतायत भाई, नंतर दीपाली सय्यद पुरा ऐसा ऐसा करते, त्यावरून वाद झाला. त्यामध्ये भाई ती एवढ्या त्या भांडणावरनं काल मी सांगितलं होतं की पहिलं रडल 2-3 दिवसामध्ये तर तन्वीच रडेल, आणि तीच रडली पहिल्या भांडणामध्ये. तिला कोणी बोललं तर रडेल मला वाटलंच होतं, आणि ती आज रडून दाखवलंच तिने. त्यानंतर असं झालं की लाईक तिला विचारलं की तिला सांगण्यात आलं की तुझी लँग्वेज चांगली नव्हती, तू शिव्या वगैरे दिले, तू झक मार हे वगैरे वगैरे हा वर्ड्स थोडे यूज केले, तर ते बरोबर नव्हतं. तर ती बोलते की यात काय आहे, तर ते बोलतात की तिला झक मारण्याचा ट्रॉमा आहे.
मागच्या सीझन मध्ये अंकिताला भांडी घासण्याचा ट्रॉमा होता, आता हिला ह्याचा ट्रॉमा आहे भाई. ट्रॉमा कशाचाही असू शकतो. बाप रे बाप, इथं लोकांना एक्झामचा ट्रॉमा असतं, फायनान्शियल क्रायसिसचा ट्रॉमा असतं, आणि ह्यांचा काय ट्रॉमा आहे, बाप रे बाप. इन्फ्लुएन्सर स्ट्रगल, रिअल स्ट्रगल आहे त्यांचं. हा, तर हे असं झालं. त्यानंतर मग शेवटी एपिसोडच्या शेवटी सगळे मिळून बसले होते. तिथं पण बेसिकली चर्चा चालली की काय चालणार, प्रभू तिथं बसला होता ना, मग काय चालणार होती <laughs> त्याच्या स्ट्रगल स्टोरीची. ते गावाकडं असं, गावाकडं तसं, मग त्याला ते लाईक त्याला त्याच्या जे हेल्थ इश्यूज आहेत, हेल्थ इश्यूज आहेत तिचे ॲक्च्युली, तर त्यासाठी जे आहे, पण तो जो लाईक ऑर्गॅनिक यायला पाहिजे तो ऑर्गॅनिक येत नाहीये. तो सगळ्यांना वाटतंय, मी जेव्हा कमेंट पण वाचत होतो तेव्हा पण मला कळतंय की सगळे बोलतायत की तो फुटेज खाण्यासाठी बोलतोय असं. आणि त्या जेव्हा तो इन्सिडेंट झाला, जेव्हा साखर पाहिजे होती, तेव्हा साखर पाहिजे होती ठीक आहे भाई, पण जेव्हा तो फर्स्ट टाइम बोलतोस, जसं की विशालने त्याला ओळखलं प्रॉपरली, तो बोलतो की फर्स्ट टाइम त्याला जेव्हा त्यांनी जेव्हा साखर मागितली तेव्हा सगळेजण हसले, मग तो हसल्यामुळे तो अजून एनकरेज झाला आणि नंतर बिग बॉस मला साखर पाहिजे, big boss big boss big boss त्याचं चालूच होतं. तर असं आहे भाई, असो. त्यानंतर ह्याच ज्या टास्कच्या नंतर, टास्कच्या पहिले शायद त्या दोघ जण बोलत बसले होते, लाईक राकेश सर आणि शिंदे, तिचं नाव समथिंग दिव्या शिंदे. हा, दिव्या शिंदे आणि राकेश सर बोलत बसले होते. तेव्हा ती सांगते की लाईक तिचं स्ट्रगल स्टोरी सांगते वगैरे वगैरे. तेव्हा तिला फुटेज मिळालं चांगलं. त्यानंतर असं वाटलं की राधा पाटील एक अपिअरन्स देते, लाईक फुल लावणी तर होतच नाहीये, म्हणजे <laughs> तिचं फक्त एक अपिअरन्स लुक मिळत आहे. येते, थोडं डान्स करते जाते, थोडं डान्स करते जाते. तर बेसिकली ती मधात मधात येते, बिग बॉस बिग बॉस मला चहा पाहिजे, बिग बॉस मला पाणी पाहिजे, हे असं करू करू जाते. पण ती सर्वात जास्त तिची फाटली आहे दिव्या शिंदेपासनं. ती तिला दोनदा बोलते की भाई तू किती किती राडे करतेस, तुझं वय किती आहे. ती बोलते की आपल्या दोघांचं वय सेम आहे, तरी पण ही जास्त खेटते सगळ्यांना, ही सगळ्यांसोबत भांडण करते. पण बेसिकली तिने जे तिची जी स्टोरी आहे जे कॉलेजची, त्यावरून कळतं की म्हणजे तिने तिच्यामुळे ज्या 50% लोकांचं ॲडमिशन झालं, त्यांनी जे CET सेलने जे ऑप्शन्स दिले होते ते एक which is चांगलं आहे. ते व्हायला पण पाहिजे. जर कोणावर अन्याय होत असेल तर आवाज उठवायला पण पाहिजे आणि यासाठी एनकरेज करायलाच पाहिजे. आणि कोणीही लाईक जसं की ती बोलते की जर कोणती मुलगी पुढे जात असेल तर तिला कोणीही सपोर्ट करायची गरज नसते, सेल्फ इंडिपेंडंट वुमन पण असू शकतात. तर तेच तिने दाखवलेलं आहे.
तर ही चांगली गोष्ट आहे. त्यानंतर असा होता एपिसोड. आता जर प्लेअर वाईज बोलायचं झालं तर आपण एक प्लेअरच्या प्रत्येक प्लेअरचा अपिअरन्स पाहूत आपण. जवळपास 17 प्लेयर्स होते, पण आपल्याला मोजकेच पाहायला मिळाले आणि त्यात पण जिथं बघलं तिथं प्रभू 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 सगळीकडेच होता. तर बेसिकली सागर करांडे सरांचं ते जस्ट वेट अँड वॉच चालू आहे त्यांचा. लाईक ते आता पाहत आहेत सगळ्यांना, कोणाला त्यांनी बोलत नाही आहेत जास्त. फक्त त्यांचा आज एकच जोक मिळाला की लाईक ते बोलतात हिला की तुला चाय प्यायची आहे ना, मग त्याच्यात गाजरचा हलवा टाक ना, आणि ती बोलते सर त्याच्यामध्ये गाजरचा फ्लेवर येईल ना. तर बेसिकली एवढंच त्यांनी अपिअरन्स दिलं. त्यानंतर येतात सचिन कुमावत, जे की सिंगर आहेत खानदेशमधनं, त्यांनी पण सध्या वेट अँड वॉचच धोरण स्वीकारल्याचं दिसतंय. त्यानंतर येतो आयुष संजू, जो की त्यांनी एक पॉईंट चांगला मांडला तिथे, लाईक बिग बॉसला प्रॉपर ओळखलं त्यांनी. त्यांनी म्हटलं की जेव्हा ती अनुश्री म्हणते की मी तुम्हाला म्हटलंच होतं की बिग बॉस आपल्याकडनं हे सगळं हे करून घेणार वगैरे वगैरे, आपण बजर दाबायला पाहिजे होतं. पण तो बोलतो की बिग बॉस अगर मतलब बिग बॉस कडे दुसरा म्हणजे आपण बजर दाबलं पण असतं तर ते सुद्धा त्यांनी काहीतरी असंच काहीतरी दिलं असतं. तेव्हा मग बिग बॉस त्याला शिव्या देतात, ओरडतात, बेसिकली बिग बॉस असं नाही करत कधीच वगैरे वगैरे बोलतात. तर ते पण त्यांनी बिग बॉसला प्रॉपर ओळखलं. बिग बॉस तसंच करतात, <laughs> लाईक तो चतुर दिसतोय त्याच्या बेसिकली गेम प्लेवरनं तरी गोष्टी त्याला समजत आहेत. त्यानंतर येतो प्रभू शेळके. प्रभू शेळके तर पूर्ण कॅमेरामॅन आहे, लाईक बेसिकली कॅमेरा शोधतो तो, लाईक हाय हाय करतो कॅमेराकडे पाहून. त्यानंतर अनुश्री माने, जसं की मी सांगितलंच. त्यानंतर येतात राकेश बापट. राकेश सरांना लाईक दिव्याशी बोलताना वगैरे थोडंफार थोडंफार त्यांनी पण जरा वेट अँड वॉच, जे जे लाईक जे जे एज्ड असतात, जे जे लाईक जे थोडंसं वयस्कर असतात ते जरा कामली असतात माणसं. लाईक ते विचार करतात, ते पहिलं काय विचार करतात की लाईक आपण ही परिस्थिती पाहू. म्हणजे जसं की तुम्हाला वाटत असेल की आता हे बोलत नाही आहेत म्हणजे हे काहीच कंटेंट नाही देणार किंवा काहीच भांडण नाही करणार, काही हे नाही करणार, पण ते एक लाईक दिमागाने खेळतात ते गोष्ट. जसे की मागच्या सीझनमध्ये अभिजित सावंत होता, तो तर फायनल पर्यंत गेला, लाईक फायनलिस्ट सेकंड तो होता. तर बेसिकली ते एकदम शांत असतात, पण एक लाईक ते विचार करतात आणि स्ट्रॅटजीज बनवतात. तर त्यांचं तसं असतं की लाईक आता ते वेट अँड वॉचच्या सिच्युएशनमध्ये आहेत, जेव्हा परिस्थिती येईल तेव्हा त्यांचं खरं रूप ते पण बाहेर काढतील. त्यानंतर रोशन भजनकर. रोशन भजनकर चांगला वाटला मला. बेसिकली या सीझनमध्ये मी पाहिलं की मागच्या सीझनमध्ये जो सूरज चव्हाण आला होता त्याला कम्पेअर केलं जातंय ह्याच्यासोबत, प्रभूसोबत. पण बेसिकली अगर कम्पेअरच करायचं तुम्हाला सूरज चव्हाणचं तर रोशन भजनकर सोबत करावं लागेल, कारण रोशन भजनकर प्रॉपर आहे, मतलब ह्याला तर पूर्ण कंटेंटसाठी घेतलेलं आहे, लाईक ह्याचं जे बोलणं वगैरे आहे. पण रोशनमध्ये एक स्ट्रगल स्टोरी आहे बेसिकली, कारण त्यांनी लाईक हमाली करून या लेवलला तो पोहोचलाय. तर बेसिकली एक स्ट्रगल स्टोरी आहे. तो मतलब हुशार पण आहे, सूरजपेक्षा जास्त प्लस पॉईंट ह्याच्यामध्ये आहेत. मतलब उद्या चलून जर ह्याला बिग बॉस पुश करत असेल किंवा जनता जर पुश करत असेल तर त्यामध्ये नवल वाटण्यासारखं काही नाहीये, कारण याकडे स्किल सेट आहेत. लाईक सिंपती नाहीये, स्किल सेट आहेत पहिलंच. आता पुढे सिंपती मिळत असेल त्याच्या स्ट्रगल स्टोरीवरून, तो जर बाहेर काढत असेल, आतापर्यंत त्यांनी काढली नाहीये स्ट्रगल स्टोरी त्याची बाहेर. बेसिकली जेवढं प्रोमोमध्ये आपल्याला पाहायला मिळालं, जेवढं प्रीमियरमध्ये पाहायला मिळालं तेवढंच त्यांनी सांगितलेलं आहे आणि बाकी तो स्वतःच स्वतः राहतोय चांगला. लाईक तो पण आता हळूहळू पाहतोय गोष्टी आणि लाईक जसा टाइम येईल तसं तो बाहेर निघेल. त्यानंतर राधा पाटील, जसं की मी सांगितलं, राधा पाटील तर आपला आग लगी है बस्ती में मैं अपने मस्ती में. त्यानंतर विशाल, विशाल जरा तो ऑलरेडी बिग बॉस खेळून आला I think, त्यामुळे त्याला गोष्टी माहिती आहेत आणि तो क्रिटिकल विचार करतोय प्रत्येकाचा. लाईक तो सगळ्यांना जज करतोय आणि सगळ्यांना कोण कसं आहे, कोण कसं गेम खेळतंय हे सगळं डॅनी प्रॉपर्टीज मध्ये बसून लाईक त्या तेव्हा रात्री ह्याच्यासोबत लाईक कोणासोबत, सोनाली राऊत सोबत तो डिस्कस करतो, तेव्हा कळतं की हा चांगला खेळणार आहे गेम. त्यानंतर दीपाली सय्यद, दीपाली सय्यद सध्या वेट अँड वॉच मध्येच आहेत. तो बेसिकली सध्या आपलं हे असतं ना, लाईक आपण कुठे जातो फिरायला जातो, त्याला काय म्हणतात इंग्लिशमध्ये, ट्रिपवर जातो. तर त्यांचा ते ट्रिपवाला सीझन चालू आहे. ते बेसिकली ते हॉटेल वगैरे आपण पहिले जाऊन पाहतो, एन्जॉय करतो बेसिकली, नंतर 2 दिवस झाल्यानंतर ते बोर होतं. तर तसं तसं चालू आहे त्यांचं की ते हॉटेलमध्ये आता आता गेलेत आणि ते सगळं एन्जॉय करतायत. ते पूर्ण त्यांचं ते एरिया जे त्यांना मिळालेलं आहे, जे बिग बॉसचं हाऊस त्यांना मिळालेलं आहे, ते एरिया एन्जॉय करतायत ते. त्यानंतर तन्वी कोलते, तन्वी कोलते भाई कुछ भी हो, तन्वी जहाँ भी है भाई सबको जाके बोलती है की लाईक तू माझं नाव घेऊन हे कसं बोललास, माझं नाव आलं म्हणून मी इथे आले, हे असं तसं. आता हे येणाऱ्या काळामध्ये ती किती वेळा रडते आणि किती वेळा भांडण करते आणि किती वेळा स्वतःमुळे रडते हे पाहणं इंटरेस्टिंग राहणार आहे. त्यानंतर येतं करण सोनावणे. करण सोनावणे बेसिकली लाईक तो सांगतोय लाईक स्ट्रगल, त्याची स्ट्रगल स्टोरी सांगायला ट्राय करतोय की आम्ही हा मला माहिती आहे वगैरे. जेव्हा ते बोलत असतात तेव्हा स्ट्रगल स्टोरी सांगायचा ट्राय करतोय. तो पण एक लाईक त्यांनी पण एक स्ट्रॅटजी बनवून आलेली आहे. जसं मी त्याच्या मित्रांचा व्लॉग पाहिला, त्याच्यामध्ये ते सांगतात की आम्ही एवढं एवढं लाईक कंटेंट शूट केलेलं आहे, जवळपास 200 रील्स अँड ऑल. तर त्यांनी प्रॉपर गेम प्लॅन तो सगळं अभ्यास करून आलेला असेल बेसिकली. तो असा तसा आलेला नाहीये. तो आता वेट अँड वॉच मध्येच पाहतोय की लाईक कोण कसं आहे काय नाही, सगळ्यांकडे लाईक डिस्कशन वगैरे चालू आहे त्याचं. त्यानंतर प्राजक्ता शुक्रे, एकदम जबरदस्त जबरदस्त. ज्या त्यांनी जे अंगाई गीत अंगाई गीत म्हणतात त्याला, हा शायद ना, नाही अंगाई गीत नाही, त्यांनी जे झोपताना गायलेलं आहे ते गीत एकदम जबरदस्त गायलेलं आहे त्यांनी. आणि त्यांचीच पर्सनॅलिटी मला सर्वात जास्त आवडलेली आहे. मतलब शांत काम आहेत, त्या पण वेट अँड वॉच मध्येच आहेत सध्या. पुढे काय होईल पाहावं लागेल. आणि त्यानंतर रुचिता जामदार, त्या तर रावडी आहेत, रावडी. त्यांनी पहिलाच लाईक त्या खेळून आलेल्या आहेत रोडीज अँड ऑल, त्यामध्ये त्यांना ऑलरेडी प्रॅक्टिस असेलच. तर हे मतलब रियालिटी शो कशी करायची त्यामध्ये ऑलरेडी प्रॅक्टिस असेलच, त्यामुळे त्यांची पर्सनॅलिटी एक बाहेर आलेलीच आहे. तर असं होतं, जवळपास काही जण आहेत, 4-5 जण, लाईक 4-5 जणांचं दिसतंय ते, काही काही जण तन्वीसारखे लाईक गरज नसताना भांडण करून घेत आहेत आणि त्यानंतर असे पण आहेत जे की वेट अँड वॉचच्या पोझिशनमध्ये आहेत. तर येणाऱ्या या सीझनमध्ये बेसिकली इंट्रोड्यूसच केलं सगळ्यांनी एकमेकांना घरांमध्ये, कारण बाहेर त्यांना ओळख न, ज्यांची ज्यांची ओळख नव्हती बेसिकली. आता प्रभूची ओळख नव्हती, प्रभू ओळखीत झाला. त्यानंतर जे रोशन आहेत, त्यानंतर अनुश्रीची सगळ्यांना ओळख झाली. तर या सगळ्या एकमेकांसोबत ओळख करून घेतलं त्यांनी आणि हाच होता एपिसोड बेसिकली. आणि जसं की आपण मागच्या एपिसोडमध्ये पाहिलं होतं की आपण यावेळेस नवीन सेगमेंट आणलेला आहे, ज्यामध्ये आपण मीम्स पाहणार आहोत, मीम्स लोकांचे रिव्ह्यू पाहणार आहोत ज्यांनी कमेंट्स केलेले आहेत. तर बेसिकली मी आता ते पाहतो. एकाने लिहिले की मला झक मारायचा ट्रॉमा आहे. त्या बेसिकली त्यांच्या भांडणानंतर ती सांगते की हिला तू तसं बोललीस त्यामुळे तिला झक मारायचा ट्रॉमा झालाय, तर त्यावरून लिहिलेलं आहे ते. त्यानंतर एकाने लिहिलंय की बिग बॉसचं भारी आहे राव, राजाने मारला काय आणि पावसाने झोडलं काय, सिच्युएशन करून ठेवली आहे त्याची. मतलब काही हो, बिग बॉस सिच्युएशन ऑलरेडी करून ठेवलेली आहे, बजर दाबो किंवा न दाबो, दोन्ही सिच्युएशन त्यांनी करून ठेवलेले आहेत. तर बेसिकली हे त्यांना सांगायचंय. त्यानंतर एक जण लिहितो की feels like Divya is trying to copy Miss Tanya Mittal, I am different, I am unique and I am special, मेरी स्ट्रगल स्टोरी देख. एक जण लिहितोय की बीबीची दुसरी स्क्रिप्ट रेडी होती, बजर दाबला असता तर तुफान <laughs> झेलायची हिंमत नाही म्हणून बीबी बोलले असते. <laughs> जनता पण हुशार झाली आहे. त्यानंतर एक जण लिहिलंय की <laughs> Divya is the female version of Sachin Pilgaonkar. एकाने लिहिलंय की I can listen to siren but not Chhota Don. एक जण लिहितोय की डॉनला इविक्ट करून टाका. एक जण लिहितोय why are Ruchika and Mane hating on Sonali so much. तर दुसरं लिहितोय, एक जण खाली रिप्लाय देते की हॉटनेसमुळे. एक जण म्हणते की साखरेच्या डब्यात योच माहोल कोण प्रभू. एक जण लिहितंय की अजून ओरडून बोल पोरा, आणि खाली एक रानू मंडलची मीम दिलंय की सुनाई नहीं दे रहा है. हा. एक जण लिहितंय की when Don speak they should mute him and put the subtitles. छोट्या डॉनला चहा द्या म्हणजे तोंड तरी बंद करेल. तर बेसिकली हा होता आपला सेकंड एपिसोड. जसं जसं एपिसोड वाढत जातील तसं तसं इंटरेस्ट वाढत जाईल आणि रिव्ह्यू मध्ये पण इंटरेस्ट येत जाईल. त्यासाठी तुम्ही चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबा, ज्यामुळे तुम्हाला जेव्हा मी व्हिडिओ टाकेल, जेव्हा मी लाईव्ह येईल त्यावेळेस तुम्हाला नोटिफिकेशन आपोआप येईल. Thank you. मिलते हैं कल के एपिसोड में.